नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील. आज आपण बोलणार आहोत अफगाणिस्तानच्या Cricket बोर्डाने घेतलेल्या कौतुकास्पद निर्णयाबाबत. भारताने ठासली, पूर्ण कंबर मोडून टाकली, पण तरीही आपण अजून चालू शकतो हे दाखवण्यासाठी पाकिस्तानच्या भ्याड हवाई दलाने अफगाणिस्तानच्या नागरिक क्षेत्रात हवाई हल्ले केले. यामध्ये अनेक निष्पाप नागरिक आणि तीन क्रिकेटर्सचा मृत्यू झाला. काही महिन्यांपूर्वी असाच भ्याड हल्ला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये केला होता. तिथे आपल्या निष्पाप नागरिकांचा बळी घेतला होता. पण याचा बदला भारत सरकारने सिंदूर ऑपरेशनद्वारे घेतला होता. आपल्या जवानांनी जगासमोर पाकिस्तानचं नाक कापलं होतं, त्यांची जागा त्यांना दाखवून दिली होती. यानंतर काही दिवसातच आशिया चषक सुरू होणार होता. यामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या Cricket टीम समोरासमोर येणार होत्या. पण भारतीय टीमने पाकिस्तान टीमबरोबर खेळू नये अशी सर्व लोकांची इच्छा होती. पण लोकांच्या भावनेचा अनादर करत बी सी सी आयने भारतीय Cricket टीमला पाकिस्तान विरुद्ध खेळण्यास सांगितले. मग भारतीय Cricket टीमने सुद्धा पाकिस्तानी खेळाडूंबरोबर हात न मिळवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांची जिरवली. Cricket इतिहासातला हा एक अद्भुत प्रसंग होता. भारतीय टीमच्या ॲक्शनला पाकिस्तान टीमकडूनही रिॲक्शन आल्याच, ज्या नको होत्या. त्यांनी दाखवून दिलंच, काहीही झालं तरी आमचा देश आमच्यासाठी प्रियच आहे. मग बी सी सी आयने यात काय मिळवलं? लोकभावनेचा अनादर करून दोन हजार छत्तीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकचं यजमानपद मिळावं यासाठी जर का हे केलं असेल तर ते योग्य आहे का? आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. पाकिस्तानने अफगाणिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये अनेक निष्पाप नागरिकांबरोबरच तीन क्रिकेटर्सही मारले गेले. युद्धबंदी असतानाही पाकिस्तानने अफगाणिस्तानवर हल्ला कसा केला याबद्दल सगळीकडे निषेध होतच आहे. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला तो अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाकडून. नोव्हेंबर महिन्यामध्ये पाकिस्तान, श्रीलंका आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये टी ट्वेंटी मालिका होणार होत्या. पण एअरस्ट्राईकमध्ये तीन Cricket खेळाडू मारले गेले. याचा निषेध म्हणून अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने या मालिकेत खेळणार नाही असं सांगितलं. असाच निर्णय त्यावेळी बी सी सी आयने जर का घेतला असता तर पाकड्यांचं नाक पुन्हा एकदा सगळ्या जगासमोर कापलं गेलं असतं. मित्रांनो, पाकिस्तानी Cricket टीमबरोबर खेळण्याचा निर्णय बी सी सी आयने घेतलेला योग्य होता की अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने घेतलेला न खेळण्याचा निर्णय योग्य आहे हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.